नमस्कार, आपले अण्णा या चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी परत उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांनी आज सहाव्या दिवशी शासनाचं शंभूराज देसाई यांच्या नेतृत्वाखाली शि शिष्टमंडळ भेटल्यानंतर एक महिन्याची म्हणजे तेरा जुलैपर्यंतची मुदत देत आपलं उपोषण स्थगित केलं. या दरम्यान त्यांची प्रकृतीही खालावलेली आहे. यावेळी त्यांनी एका महिन्यात सरकारनं दिलेली आश्वासनं पाळावी, नाहीतर परत येत्या विधानसभा निवडणुकीत मराठा आरक्षण याच्यात सामील असलेली मराठा मंडळी थेट विधानसभेच्या निवडणुकीत उतरेल आणि नाव घेऊन यावेळीस कोणाला पाडायचं हे मी सांगेल, असं वक्तव्यही मनोज जरांगे पाटील यांनी केलं. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणामुळं आणि नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अनेक ठिकाणी मराठा आंदोलकांनी दिलेल्या महाविकास बऱ्याच ठिकाणी महाविकास आघाडीला दिलेल्या पा पाठिंब्यामुळं महायुतीतील अनेक उमेदवारांना पराभूत होऊ लागले होते. त्यामुळं सध्या अनेक नेतेमंडळ यावेळी अनेक ने नेतेमंडळी येऊन त्यांना भेटत होती. धाराशिव जिल्ह्यातूनही परवा खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, त्यानंतर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष धनंजय सावंत, तर आज तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हेही या शिष्टमंडळाच्या बरोबर तिथं होते. याचबरोबर बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत, संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आदी मंडळी आज होती आणि यांच्या साक्षीनंच मनोज जरांगे पाटील यांनी आपले उपोषण तुर्तास स्थगित केलं आहे.